सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईतील अंधेरी पूर्व परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीला गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजे जी बी एसची लागण झाली आहे. हा व्यक्ती अंधेरी पूर्वेकडील मालपा डोंगरी परिसरात राहतो. सध्या त्याच्यावर महापालिकेच्या सेवन हिल्स रुग्णालयात उपचार सुरू आहे. यामुळे मुंबईकरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लोकसभेत यावेळी राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरी झाल्याचा आरोप केला आहे. एकामागे एक आकडेवारी सादर करत त्यांनी प्रश्नांची सरबत्तीच केली. महाराष्ट्र निवडणुकीचा आम्ही सविस्तर अभ्यास केला आहे, तिथे हेराफेरी झाली आहे. महाराष्ट्रातील मतदार यादी आणि वोटिंग पॅटर्न आम्ही तपासला, अनियमितता आढळून आली, असा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्याचा फसवणुकीचा प्रकार उघड झाला आहे. काय आहे स्कॅम? शेतकऱ्याच्या बँक खात्यातून अशी रक्कम गायब झाली. पीएम किसान योजनेची बनावट लिंक मोबाईलवर पाठवून शेतकऱ्याची फसवणूक केली. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी नाशिक पोलिसांकडे तक्रार केली आहे. संगमनेर आणि राहाता तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात लहान बालकाचा तसेच नागरिकाचा मृत्यू झाला आहे. बिबट्या माणसांना मारू शकतो, मात्र माणसं बिबट्याला मारू शकत नाही. बिबट्यांची संख्या हजारोने वाढली आहे. बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी अशी जनहित याचिका भाजपचे माजी खासदार सुजय विखे न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपानंतर संजय राऊत यांनीही निवडणूक आयोगावर टीका केली. आता हे एकोणतीस लाख मते बिहारमध्ये जाणार. हे फ्लोटिंग वोट आहे. तेच नाव तेच आधार कार्ड राहिले आहे. काही दिल्लीत आले आहेत. महाराष्ट्र पॅटर्न आम्ही पाहिला आहे. आता बिहारमध्ये जातील, नंतर युपीत जातील. हे लोक याच पॅटर्नने जिंकत आहे. देशात लोकशाही जिवंत ठेवायची असेल, विधानसभा आणि लोकसभा जिवंत ठेवायची असेल तर सवाल केले पाहिजे. निवडणूक आयोगावर जे कफन टाकलं आहे त्याची त्यांनी उत्तरं द्यावी, असे संजय राऊत यांनी म्हणाले आहे. धनंजय मुंडे याला कॅरेक्टर नाही, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. तो व्यक्ती भ्रष्टाचारी हजारो शेकडो करून बसलेला आहे. जनतेची लूट केलेली आहे, कोटींचे स्कॅम केले आहेत, मग तरी का वाचवलं जात आहे, मंत्री म्हणून का ठेवलं जात आहे, असा सवाल अंजली दमानिया यांनी केला आहे. तसेच करुणा शर्मा पंचवीस कोटीचा घोटाळा बाहेर काढणार म्हणाले आहेत, त्यामुळे त्यांना पोलीस सुरक्षा दिली पाहिजेत, कारण तिचाही घातपात करू शकतात, असे धक्कादायक विधान अंजली दमानिया यांनी केले आहे. ई व्ही एम विरोधात मार्कवाडी ते शिवाजी पार्क असा पायी लॉंग मार्च काढणार आहेत. एकोणीस फेब्रुवारी रोजी या मार्चला सुरुवात होणार असून दररोज पंधरा किलोमीटर प्रवास करून एकवीसव्या दिवशी हा मार्च शिवाजी पार्कवर धडकणार आहे. त्या दिवशी शिवाजी पार्कवर राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सभा होणार आहे. या मोर्चामुळे आता पुन्हा एकदा सरकारचे डोकेवुळे वाढण्याची शक्यता आहे.
सुरेश धस यांनी म्हटले आहे, आमचा फोकस हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा आहे. त्या प्रकरणातील आरोपींना शिक्षा व्हावी आणि देशमुखांना न्याय मिळावा यावर आहे. ही आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. महादेव मुंडे ते बिचारं अडतीस वर्षाचं लेकरू, त्याचे लेकरं बाळ रडत आहेत. महादेव मुंडे याचे देखील मारेकरी सापडले पाहिजेत, ही आमची प्रायोरिटी आहे. धनंजय मुंडेची पहिली बायको, दुसरी बायको, आणखीन काय ते आम्हाला बोलू नका, विचार करू नका, असं धस यांनी म्हटलं आहे. नाशिक या दोन महाशहरांना जोडणारा सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प गेली अनेक वर्ष विविध कारणांनी रखडला आहे. या प्रकल्पाच्या प्रस्तावित मार्गाला जी एम आर टी प्रकल्पाने विरोध केला होता. आता या प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली आहे. या रेल्वे मार्गाचा प्रस्तावित मार्ग कायम ठेवावा, त्यात बदल करू नये अशी मागणी कोल्हे यांनी केली आहे. अमेरिकेचा दुश्मन असलेल्या रशियाकडून भारत पाचव्या पिढीचा एजवॉन Sukhoi S U fifty seven करणार का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण या महिन्यात आयोजित एरो इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये रशियन फायटर जेट भारतात येत आहे. रशियाचा अनेक वर्षापासूनचा प्रयत्न आहे की भारताने हे विमान खरेदी करावे, परंतु दिल्ली अद्याप निर्णय घेतलेला नाही.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.